व उपात्मा यांचे स्वातंत्र्य दर्जा किंवा संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकेका आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बद्धता संकल्पपूर्वक निर्णय करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत E oh.